आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
गंगाखेड येथील जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य ज्ञानोबा वावळे यांनी विविध विकास कामासाठी वारंवार पत्रव्यवहार केला होता. मात्र पालकमंत्र्यांकडून व जिल्हाधिकाऱ्यांकडून त्यांच्याबाबतच्या पत्राचं उत्तर न मिळाल्यामुळे अखेर त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय गाठत आपल्या मुलासह आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. घटनास्थळी पोलीस उपस्थित असल्यामुळं मोठा अनर्थ टळला. पोलिसांनी पेट्रोलची बॉटल जप्त करत त्यांच्याशी त्यांना आत्महत्येपासून प्रवृत्त केलंय. दरम्यान वावळे यांनी लेखी आश्वासन दिल्याशिवाय आपण जिल्हाधिकारी कार्यालय सोडणार नाहीत असा पवित्रा घेतला. तर पोलीस आणि प्रशासन दोघांच्या मदतीनं ज्ञानोबा वावळे यांना कार्यालयात बसून ठेवत शेवटी जिल्हा नियोजन अधिकारी हे लेखी पत्र देण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान वावळे यांनी उचललेल्या पावलामुळं जिल्हाधिकारी कार्यालयात खळबळ उडाली होती. तर या घटनेच्या काहीच अंतरानं शेतकऱ्याने देखील आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली. जिंतूर शहरातील गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीत डीजेच्या आवाजानं काल सतरा सप्टेंबर रोजी रात्री साडेआठच्या दरम्यान एका कार्यकर्त्याचा मृत्यू झाला. तर तीन गणेश भक्त अस्वस्थ झाले असून घटनेबाबत अकस्मात मृत्यूची नोंद पोलिसात करण्यात आली आहे. दरम्यान दोन जणांना परभणीच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलं असून एकावर ग्रामीण रुग्णालयातच उपचार करण्यात आले आहेत. जिंतूर शहरातून गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीस सायंकाळी प्रारंभ झाला. यावेळी तरुणांनी मोठ्या जल्लोषात मिरवणुकीत सहभाग नोंदवला. शहरातल्या येलदरी रोडनं सुरू झालेली गणरायाची मिरवणूक जिंतूर पोलीस ठाण्यासमोर आली असता या मिरवणुकीत चार डीजे चालू होते. यापैकी एका मंडळानं आणलेल्या डीजेवरील कर्णकर्कश आवाजातील गाण्यावर कार्यकर्ते बेफानपणे नाचत होते. त्याचवेळी एका कार्यकर्त्याला अस्वस्थपणामुळे तो खाली पडला. यावेळी तातडीनं ग्रामीण रुग्णालयात त्याला हलवण्यात आलं, परंतु दाखल करण्यापूर्वीच त्या कार्यकर्त्याचा मृत्यू झाला. या आवाजानं अन्य तीन जण अस्वस्थ झाले. या तिघांना तात्काळ रुग्णालयात व तिथून परभणीच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारार्थ रवाना करण्यात आले. या घटनेमध्ये संदीप कदम याचा मृत्यू झाला, तर शिवाजी कदम, गोविंद कदम व अन्य एक जण अस्वस्थ झाले असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान घटनेची वार्ता पसरताच ग्रामीण रुग्णालयात मोठा जमाव जमला होता. महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवी झेंडी दाखवून या एक्सप्रेसचं उद्घाटन केलंय. नागपूर ते सिकंदराबाद, पुणे ते हुबळी आणि कोल्हापूर ते पुणे वंदे भारत सुरू झालेली आहे. यामुळं राज्यातील प्रवाशांचा गतिमान प्रवास सुरू झाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासूनची प्रवाशांची मागणी यामुळं पूर्ण झाली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत ट्रेन भेट दिलेल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदोर, गांधीनगर, अहमदाबाद अशा आठ वंदे भारत एक्सप्रेस धावतात. आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी वंदे भारत एक्सप्रेस तसंच पुणे ते हुबळी आणि नागपूर ते सिकंदराबाद अशा तीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू केलेल्या आहेत. यामुळे प्रवाशांना गतिमान प्रवास करता येणार आहे. तर राज्यातील प्रवाशांची मागणी महायुती सरकारनं पूर्ण केलेली आहे. बेरोजगार उमेदवारांना विविध क्षेत्रात रोजगार उपलब्ध करून देणे, स्वयंरोजगार करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना अर्थसहाय्य प्रदान करणे, कौशल्य विकास प्रशिक्षणाच्या माध्यमातून उमेदवारांना रोजगारक्षम बनविणे ही सध्याच्या काळाची गरज पूर्ण करण्याच्या हेतूनं कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत कौशल्य विकास प्रशिक्षणाच्या विविध योजना राबवण्यात येतात. तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी परभणी जिल्ह्यातील सुमारे चौदा महाविद्यालयांमध्ये कौशल्य विकास केंद्र स्थापन करण्याकरिता आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र ही नाविन्यपूर्ण योजना सुरू करण्यात येणार आहे. या माध्यमातून तरुणांना कौशल्यावर आधारित विविध कोर्स शिकण्याची संधी मिळेल. या योजनेचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वीस सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता वर्धा येथून ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त तरुणांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयात याबाबत आज पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रसो खंदारे यांची उपस्थिती होती. टीबी मुक्त अभियानात जिल्ह्यातील ग्रामपंचायती कौतुकास्पद कार्य करत असल्याचं अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयात आज राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत टीबी मुक्त ग्रामपंचायतींना पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. त्यावेळी डॉक्टर काळे हे बोलत होते. या बैठकीला उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत डॉक्टर संदीप घोणसीकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता सदानंद भिसे, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर राजू सोनवणे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर सुधाकर पोले, जागतिक आरोग्य संघटनेचे सल्लागार कौस्तव दासगुप्ता आदींसह गटविकास अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, सरपंच, मुख्याध्यापक, ग्रामसेवक, आरोग्य सेविका, आशा आदींची उपस्थिती होती.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी मागील एक वर्षापासून संपूर्ण राज्यभरात त्याचे तीव्र पडसाद उमटत आहेत. विशेषतः मराठवाड्यात याची धग तीव्र स्वरूपात दिसून येते. मात्र राज्य सरकारनं सगेसोयरे अधिसूचना अंमलात आणली जात नसल्यामुळं व संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसत असल्यानं सरकारच्या विरोधात संतापाचं वातावरण बनलंय.
जिंतूर तालुक्यातल्या पाचलेगाव येथील सत्तावीस वर्षीय किशोर ससे या तरुणानं चिठ्ठी लिहून मराठा आरक्षण मिळत नसल्याच्या विवंचनेतून शेतात झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोळा सप्टेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता उघडकीस आली असल्याची माहिती मिळाली आहे. एका मागासवर्गीय सच्चा शिवसैनिक सदस्याची दिशाभूल करण्याचं काम पालकमंत्री संजय बनसोडे यांनी केलंय. त्यामुळेच प्रशासनावरील आरोप गैरसमजातून होत आहेत. टक्केवारीसाठी पालकमंत्री इथल्या दलालांना हाताशी धरत याद्या तयार करतात आणि आरोप जिल्हाधिकाऱ्यावर होत आहेत. त्यामुळे पालकमंत्री हटावची मागणी नियोजन समितीचे सदस्य प्रवीण देशमुख यांनी आज मुख्यमंत्र्यांकडे करत आपला जिल्हा नियोजन समिती सदस्यपदाचा राजीनामा दिला आहे. परभणी जिल्ह्यात एकोणावीस व वीस सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद या सण उत्सवानिमित्त जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मिरवणुकांचं आयोजन करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी जिल्ह्यात कलम छत्तीस लागू केलं आहे. उत्सवाच्या कालावधीत जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मिरवणुकांचं आयोजन करण्यात आलं असून आगामी विधानसभा, महापालिका, नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं राजकीय पक्ष, संघटना प्रसिद्धी मिळवण्यासाठी तसंच वर्चस्व मिळवण्यासाठी या सण उत्सवात प्रयत्नशील असतात. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता जिल्ह्यात या कालावधीत शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी कलम छत्तीस मुंबई पोलीस कायद्यान्वये कलम तेहतीस अन्वये केलेल्या कोणत्याही नियमाचे किंवा आदेशाचे उल्लंघन होणार नाही अशा रीतीनं एकोणावीस वीस सप्टेंबर या कालावधीत जिल्ह्यात सर्व पोलीस ठाणे अधीन अंमलदार व वरिष्ठ अधिकाऱ्यांना अधिकार प्रदान केले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार गंगाखेड तालुक्यातल्या भटक्या विमुक्त जातीतील नागरिकांना विविध प्रमाणपत्र, राशन कार्ड, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, आयुष्यमान भारत कार्ड इत्यादींबाबत माहिती देऊन त्यांचे तसे प्रस्ताव घेऊन राशन कार्ड व इतर प्रमाणपत्र आज अठरा सप्टेंबर रोजी गंगाखेडचे उपविभाग अधिकारी जीवराज दापकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले आहे. परभणी शहरात महापालिकेच्या वतीनं काल गणेश विसर्जनाच्या निमित्तानं कारेगाव येथील जलशुद्धीकरण केंद्र परिसरात कृत्रिम हौदाची निर्मिती केली होती. या ठिकाणी मध्यरात्री दोन वाजेपर्यंत जवळपास एकोणतीस हजार गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. यामध्ये पंचवीस हजार सहाशे तेरा छोट्या घरगुती गणेश मूर्ती तर तीन हजार तीनशे चोवीस मोठ्या गणेश मंडळांच्या मूर्तींचा समावेश आहे. महापालिकेच्या वतीनं शहरातल्या विविध भागांमधून गणेश मूर्तीचं संकलन करण्यासाठी एकोणतीस ठिकाणांची निश्चिती करण्यात आली होती. मंगळवारी सकाळपासूनच संबंधित ठिकाणचे वाहनं कार्यरत ठेवली होती. उशिरापर्यंत या वाहनांद्वारे सदरील ठिकाणाहून गणेश मूर्ती जमा करून कारेगाव येथील जलशुद्धीकरण केंद्रात आणण्यात आल्या आणि विधिवतपणे पूजन करून त्यांचं विसर्जन करण्यात आलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
Marathwada मुक्तीसंग्राम दिनी महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात झालेल्या बैठकीत मराठवाडा केसरी कैलासवासी भाई अण्णासाहेब गव्हाणे प्रतिष्ठानाची स्थापना करण्यात आली. सामाजिक, कृषी, सांस्कृतिक, शैक्षणिक, पर्यावरणपूरक कार्यक्रम, व्याख्यानमाला, साहित्य संमेलनं आदी क्षेत्रात कार्य करण्याच्या उदात्त हेतूनं तसंच मराठवाडा केसरी भाई अण्णासाहेब गव्हाणे यांच्या कार्याचा जनसामान्यांना परिचय व्हावा, त्यांच्या अतुलनीय विचारांचा वारसा नवीन पिढीला माहीत व्हावा या उद्देशानं प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली. या प्रतिष्ठानच्या अध्यक्षपदी कथाकार राजेंद्र गहाळ, उपाध्यक्ष विलास चट्टे, सचिव रमेश नाईकवाडे, सहसचिव गीतांजली गव्हाणे, कोषाध्यक्ष लखनसिंग जाधव, तर संचालक म्हणून कैलास लोणसने, शिवाजी बिरसे, प्रदीप चव्हाण, अमोल क्षीरसागर, समृद्धी चव्हाण, अमोल आल्हाट आदींची निवड करण्यात आली. या बैठकीला अजय गव्हाणे व तुळशीराम वानरे यांची प्रमुख उपस्थिती होती. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील विस्तार शिक्षण संचालनालय आणि कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमानं रबी पीक परिसंवाद सतरा सप्टेंबर रोजी कृषी महाविद्यालयाच्या सभागृहात संपन्न झाला. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्र हेममणी हे होते. मुख्य अतिथी म्हणून ग्वाल्हेर येथील राजमाता विजयाराजे सिंधिया कृषी विश्वविद्यालयाचे माजी कुलगुरू तथा भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या नैसर्गिक साधन संपत्ती व्यवस्थापनाचे माजी उपमहासंचालक प्राध्यापक डॉक्टर अनिल कुमार सिंह आणि विशेष अतिथी म्हणून बुलंदशहर येथील सनशाईन व्हेजिटेबल प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक कर्नल सुभाष देवशाल यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.